कुठं चालला? कुठं चालला बंटू? ए बंटू, कुठे चालला तू? कुठे चालला?
बोंबील म्हणते आता कोणा बोंबील.
हा, इकडं चिकन मटन बोंबील कधी पण खातात लोक, दिवस नाही पाळत.
पण छान वास येतंय, खायचं मन करतंय.
हे बघ कुठं चाललंय पर्स घेऊन.
हा.
कुठं चाललं बघ ना पर्स घेऊन. आता दरवाजा खोल म्हणून राहिलं,
<laughs>
अटकलं. कुठं चालला तू? कुठं चालला? कुठं कुठं खाऊ आणायला चालला दुकानात? पैसे आहे? पैसे आहे? आहे का पैसे? कुठे पैसे? कुठे?
मेरी सबसे बड़ी गलती थी कि मैं उस साल तुमसे
दाखव पैसे, दाखव पैसे कुठे?
तुम्हें नीचे।
हाय आहे हाय, दाखव दाखव. काय नाही याच्यात तर पैसे नाहीये, नाहीये पैसे, नाहीये नाहीये. संपले, संपले पैसे, संपले संपले संपले. दीदीने खाऊन घेतले सगळे पैसे, काय नाही ठेवलं दीदीने. ओ हा, संपले.
किसी ने कहा है कि इस चश्मे से मुझे मेरा सोलमेट मिलेगा और शायद इसी वजह से तुम मुझसे टकराई, पर पता नहीं आज क्या हो गया इसे।
नाहीये, संपले. आ, खतम खतम झाले.
हाँ, तुम मुझे उल्लू बनाया।
तुम्हें एक बात पता है, इस दुनिया की तुम सबसे मेहनती और प्यारी लड़की हो। तुम्हें मालूम, तुम्हें मुझ तक की सुना भी, लेकिन फिर तुमने मुझे।